आज जी प्रॉपर्टी आपल्याला दाखवणार आहे ना, ही रेरा रजिस्टर प्रॉपर्टी आहे. काही
पुणे प्रॉपर्टीच्या तुमच्या सर्व टीमला प्रथमतः मी हार्दिक अभिनंदन करतो.
सुरू आहे.
बिलकुल.
पीओपी करून दिलेला आहे. हॉलला गॅलरी आहे. दरवाजे नवीन बसवलेले आहेत. लाईट.
अहो साहेब, दीदी, हे रेरा रजिस्टर आहे. कुठल्याही बँकेचे लोन होऊ शकतो आणि टू बी एच केचे साडेआठशे स्क्वेअर फीटचे आहे. कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा, माहिती घ्या. कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा इथं मी तुम्हाला देणार आहे. एक एक डिटेल या घराबद्दल, हे टू बी एच केचे साडेआठशे स्क्वेअर फीटच्या घराबद्दल तुमच्यासाठी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी आणलेली आहे. जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख आज तुमच्यासाठी एकदमच लीगल जागेवरती कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्ये आणि टू व्हीलर फोर व्हीलर पार्किंगवाले टू बी एच केचे फ्लॅट तुमच्यासाठी इथं आणलेले आहे. एकाच फ्लोअरवरती, म्हणजे संपूर्ण पाच मजल्याची बिल्डिंग आहे आणि फर्स्ट फ्लोअरवरती दोनच फ्लॅट तुम्हाला भेटणार आहे. लोकेशन, माहिती सगळी काय मी तुम्हाला इथंच देणार आहे. तुम्ही स्टार्टिंगला जो व्हिडिओ बघितला टायटलमध्ये तोच फ्लॅट असणार आहे. एक एक डिटेल तंतोतंतोची माहिती तुमच्यासाठी मी इथं सादर करणार आहे. नंबर पण तुम्हाला आता दिसत असेल तर प्लीज थोडंसं सबूर करा, मला थोडंसं थोडंसं वेळ द्या, कारण की खूप दिवसानंतर आपल्या या चॅनलवरती मी आलेलो आहे. बरेचशा प्रॉपर्टीची या पाठीमागच्या आठवड्यामध्ये बरेचशा प्रॉपर्टीची शूटिंग झालेली आहे, तुम्ही बघू शकतात. अहो एन ए प्लॉट, फ्लॅट किंवा बंगलोज, रो हाऊस सगळं काही इथं आणलेलं आहे. डायरेक्ट मालकाच्या पण काही प्रॉपर्टी आहे, काही ऑफिसतर्फे. आणि आज पण हा जो नंबर दिसतो तुम्हाला हा आपल्या ऑफिसचाच नंबर आहे आणि ऑफिसचा नंबर आहे तर मी सगळं सांगतो तुम्हाला. अजून एक प्रश्न आहे माझा की बघा, भरपूर असे लोक आहे ते जुने जुने प्रॉपर्टीचे व्हिडिओ पाहून कॉल करतात आम्हाला आणि ते प्रॉपर्ट्या निघून गेलेल्या असतात. पण तुम्ही चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केला असाल तर नोटिफिकेशन बेल जी घंटी आहे त्याला दाबलेला असेल, ऑल केलेला असेल तर तुम्हाला तर लगेच टाकल्याबरोबर तुम्हाला त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येणार आहे. आणि नाही सबस्क्राईब केला असाल तर एक हात जोडून एक विनंती करतो, माझा काय नाही त्याच्यामध्ये, तुम्ही सबस्क्राईब करा चॅनलला आणि बेल नोटिफिकेशनला ऑन करा, कारण की भरपूर आपण अशी आमची जिद्द म्हणजे कोशिश असती की तुमच्यासाठी नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ अपलोड करू, कारण की शेवटी हा रिअल इस्टेटचा चॅनल आहे, प्रॉपर्टीचा चॅनल आहे आणि इथं प्रॉपर्टीबद्दलच बोललं पाहिजे. मी इथल्या तिथल्या काही विषय घेऊन येत नाही, बरोबर ना. आज पण तुमच्यासाठी ही रेरा सँक्शन रेरा रजिस्टर ही संपूर्ण बिल्डिंग म्हणजे हे अपार्टमेंट पाच मजलीचा हे तुमच्यासाठी आणलेलं आहे आणि अगदी कमी बजेटमध्ये आहे. आणि लोकेशन जो आहे बघा, लोकेशन आता काय असणार आहे, सिटी मधलाच आहे, कॉर्पोरेशन मधलाच आहे, पण इथं थोडंसं चेंज करायला लागणार आहे. पीएमसी पीएमसी मध्ये आहे, कारण की बघा दोन डिफरंट डिफरंट पार्ट, पण कॉर्पोरेशनच्या हद्दीमध्येच आहे आणि कॉर्पोरेशनचं पाणीच भेटणार इथं. आता मी थेट बोलतो ना, कशाला मी जास्त <laughs> लांब करू. तर हे बघायला गेलं हे विश्रांतवाडी गणेश नगर बोपखेल. ओके, विश्रांतवाडी गणेश नगर बोपखेल. आता तुम्ही म्हणणार साहेब थेट तुम्ही गुगल मॅपचा लिंक द्यायला पाहिजे होतं, तर थांबा, हे नंबर जे आहे ना हे आपल्या ऑफिसचे आहे आणि तुम्हाला जे आहे दोन टक्के तुम्हाला कमिशन द्यायला लागणार आहे. फ्रीमध्ये काय नाही होणार. बघा खूप धावपळ असती एक एक प्रॉपर्टीची डिटेल किंवा एक एक प्रॉपर्टी आणण्यासाठी त्याच्यामध्ये सगळं धावपळ करायला लागतं, संपूर्ण टीम लागती आणि तुम्हाला सपोर्ट करायला आपल्या ऑफिसची टीम बसलेली आहे. तुम्ही थेट संपर्क करा, व्हिजिट करायचं असलं तर सांगा, बरोबर ना. आणि हे जे घराचे जे रेट आहे, घराचे बोलले तर टू बी एच केचे फ्लॅट, ओके, हे जे रेट सांगण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो, किंवा तुम्ही व्हिडिओ नाही पाहिला असाल तो घराचा तर ऑलरेडी अपलोड केलेला आहे. मला असं वाटतं की थर्टी फर्स्टला शायद मी अपलोड केलेला तो व्हिडिओ, आणि त्या व्हिडिओमध्ये संपूर्ण जो फ्लॅट आहे तो संपूर्ण दाखवलेला, पण तरी पण मी वर्णन करतो. चांगला कॉर्पोरेशनच्या हद्दीमधला एरिया आहे. तुम्ही आले व्हिजिटला तर तुम्हाला समोरच पाच मजल्याची बिल्डिंग दिसणार आहे, फाय फ्लोअर. ओके, स्टार्टिंगला मोठा गेट आहे ज्यांनी आपली टू व्हीलर फोर व्हीलर आपण एंटर करू शकतो. पार्किंगसाठी खाली जबरदस्त जागा आहे. एक पाच ते सहा गुंठ्यामध्ये ही बिल्डिंग म्हणजे हे अपार्टमेंट उभे आहे. ओके, आणि काय प्रोग्राम वगैरे असलं तर खाली पण करू शकतात. प्लस ह्याच्यावरती जे टेरिस आहे त्याच्यावरती पण तुम्ही काय प्रोग्राम असतात आपले, काहीतरी फंक्शन असतं, एखादा बर्थडे पार्टी वगैरे असती तर खाली पण पार्किंगमध्ये करू शकतात, वरती पण करू शकतात. आणि हे पाच मजलीचे अपार्टमेंट आहे तर ह्याच्यामध्ये जास्त नाही, फक्त सहा फ्लॅट असणार आहे. आता पार्किंगचा आपण एरिया पाहिला, लाईट मीटर सेपरेट हे बोलायची गरज नाही, बरोबर ना. स्टार्टिंग कुठून करू आपण, जिना तर दिलेले, प्लस पाच मजली जाण्यासाठी लिफ्ट दिलेली. आणि आजकाल नवीनच सिस्टम आहे की इन्व्हर्टर जनरेटर बॅकअप पाहिजे तर लिफ्टला सुद्धा इन्व्हर्टर जनरेटर बॅकअप दिलेला आहे. लिफ्टला काय, घरामध्ये सुद्धा इन्व्हर्टर जनरेटर बॅकअप आहे. चला आपण इथपर्यंत आलो लिफ्टपर्यंत, त्याच लिफ्टने आपण किंवा जिन्याने आपण फर्स्ट फ्लोअरला जाऊ. फर्स्ट फ्लोअरचा तुम्ही जसा दरवाजा उघडणार तर समोरच लिफ्टचा तुम्हाला, ते म्हणतात ना, समोरच लिफ्ट दिसती आणि तसाच तुमचा दरवाजा आणि दरवाजावरून जसं एंट्री करतो आपण तसाच मोठा हॉल आहे आणि त्याच मोठ्या हॉलमध्ये मस्तपैकी बाल्कनी दिलेली आहे आणि डायरेक्टली आपल्या पार्किंगच्या फेसलाच ती बाल्कनी दिलेली, बिल्डिंगच्या समोरच बाल्कनी दिलेली. खूप चांगले सुंदर व्ह्यू दिसतो, कारण की आजूबाजूला झोपडपट्टी हाही नाही, सगळे जे आहे बंगलोज बंगलोज आहे, रो हाऊस वगैरे आहे त्या साईडला. आणि इथूनच जसं एंट्री करतो आपण तर किचन दिलेलं आहे आणि किचनला जॉईंट करून म्हणजे किचनमध्येच तुम्हाला एक ड्राय बाल्कनी, एक सेपरेट वॉशिंग मशीनचा कनेक्शन वगैरे आणि जे स्विच वगैरे दिलेले त्यांनी परफेक्टली, एवढे भारी आहे. आणि तुम्ही फॉल सिलिंग, मी विसरलो तुम्हाला बोलायला, जे हॉलचा फॉल सिलिंग आहे तो तुम्ही बघू शकता, रंगीबिरंगी लाईट वगैरे केलेले त्यांनी. आणि त्यानंतर किचनमध्ये एंट्री करतो तर पाण्याचे दोन नळ आहेत बघायला गेले, एक कॉर्पोरेशनचं पाणी आहे, एक बोरवेलचं सुद्धा त्यांनी दिलेलं आहे कनेक्शन. आणि कॉर्पोरेशनचं पाणीचं काय टेन्शन नाही, तर भरपूर आहे, कारण की डिफेन्स एरिया आहे गणेश नगर बोपखेल विश्रांतवाडीच्या इकडचा. तुम्ही येऊन बघितला तर तुम्हाला नक्की आवडणार तो एरिया, तो परिसर सुंदर परिसर आहे आणि त्या परिसरामध्येच हे अपार्टमेंट आहे. आणि जसं आपण थोडंसं म्हणजे किचनहून बाजूला येतो तर एक कॉमन टॉयलेट बाथरूम का दिलेलं आहे ते पुढं सांगतो मी, पण बाजूला मास्टर बेडरूम तुम्हाला दिलेले आहे आणि त्याच मास्टर बेडरूम जो आहे, आता कशाला मास्टर बेडरूम बोलतात, मोठा असतो म्हणून नाही, मोठा वगैरे नसतो तो, त्याच्यामध्ये हा मोठा तर असतोच तो, पण त्याच्यामध्ये काय असतं माहिती आहे का, toilet bathroom attach, western toilet दिलेले. आणि बघायला गेलं तर हे जे बेडरूम आहे ते पण चांगले, कारण की फ्लॅट जो आहे साडेआठशे स्क्वेअर फीटचा कार्पेट एरिया फ्लॅटला लाभलेला आहे. आणि त्याच्याच बाजूला कॉमन कॉमन आपण बेडरूम बोलू शकतात ते, आणि त्या बेडरूम कॉमन बेडरूमलाच आहे बाजूला कॉमन टॉयलेट बाथरूम, पण इंडियन टॉयलेट आहे तो. ओके, असं करत करत संपूर्ण जो फ्लॅटचा जो एरिया पडतो तो जवळजवळ आठशे पन्नास, साडेआठशे पन्नास, आठशे पन्नास. आणि जे काय मी तुम्हाला सांगतो तर ते डायरेक्टली मालकाकडून ऐकलेले आहे आणि स्वतः आम्ही बघितलेले आहे. आणि हे जेवढं अपार्टमेंट आहे पाच मजली, हे डायरेक्टली आत्ता म्हणजे एक तारखेपासून आपल्याकडं सेलला आलेलं आहे. आणि हे जे बिल्डर आहे हे असे बिल्डर आहे की आता बरेचसे असे बिल्डर असतात की नुसतं पाया खोदला तर बुकिंगा चालू करतात, पण हे बिल्डर खूप चांगली आहे, कारण की त्यांनी तसा सिस्टम ठेवलाच नाही. ते म्हटले की संपूर्ण रेडी झाल्यानंतरच आपण जे आहे सेलला काढतो, म्हणजे रेडी टू मूव्ह, म्हणजे तुम्ही खरेदी खत केलं आणि मी सांगितलं तुम्हाला कुठल्याही बँकेचं लोन होऊ शकतो, रेरा सँक्शन आहे, एवढं बोललं तर झालं. म्हणजे तुमची कॉर्पोरेशन बँक असू द्या किंवा तुमची एफ डी सी बँक असू द्या, बँक ऑफ बडोदा असू द्या, बँक ऑफ महाराष्ट्र असू द्या, I C C असू द्या, इंटरनॅशनल बँक डायरेक्टली लोन करू शकतात. पण कसं काय, तुमचं I T return असलं तर तुमचा लोन शंभर टक्के होणारच आहे, एवढी काळजी ठेवा. आणि बरेचसे लोक बोलतात की गुंठेवारी आणि एन ए प्रॉपर्टी, हा एन ए प्रॉपर्टी का महाग असती की रेरा सँक्शन असतो, कुठल्याही बँकेचा लोन होऊ शकतो आणि डोक्याला काही हेडेक नाही, टेन्शन नाही. आता सरळ भाषेमध्ये बोलायला गेलं तर ट्वेंटी फोर कॅरेट गोल्ड, बरोबर ना, हे आपण डायरेक्टली बोलू शकतो, twenty four K D M सोना, ओके, असं बोलू शकतो. आता तुम्हाला नंबर आहे, दिसत आहे, तर अपॉइंटमेंट बी तुम्ही घेऊ शकतात आणि डायरेक्टली कॉल करून पहिला अपॉइंटमेंट घ्या आणि या बघायला. नाहीतर तुम्ही पोहोचणार गणेश नगर बोपखेलला तर तिथं ऑफिस नाही आपला. आपला ऑफिस जो आहे कुठं, येरवडा नागपूर चाळ एक्सिस बँकेच्या ए टी एम शेजारी आपला ऑफिस आहे. ऑफिसला पण येण्याच्या अगोदर एक कॉल करा, व्हॉट्सअपला मेसेज सोडा. ओके, आजची प्रॉपर्टी माहिती तुम्हाला कशी वाटली, काय तुम्हाला ह्याच्यामध्ये म्हणजे काय अजून तुम्हाला माहिती पाहिजे तर त्यासाठी तुम्ही कमेंट करू शकतात, लाईक करू शकतात आणि ही प्रॉपर्टी हातातून सोडू नका, कारण की फक्त सहा फ्लॅट आहे आणि व्हिडिओची तारीख डेट बघूनच तुम्ही कॉल करा. आणि डेली तुम्ही एक मिनिटापर्यंत कुठला पण प्रॉपर्टीचा व्हिडिओ आला तर तो बघत चला. जी काय प्रॉपर्टी आवडली नंबर दिलेला असणार आहे, कॉल करा आणि व्हिजिट करा. मी कासिम शेख, जे बघत होते तेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज चॅनल. जय महाराष्ट्र, जय जय.